नमस्कार, महत्वाची बातमी समोर येते. गोरगरिबांच्या दुःखात सहभागी होणारा खरा माणूस दिपक आबाच, जयश्री सावंत. सामाजिक नेत्या जयश्री सावंत यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा तसेच महिलांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी स्थापन केलेला महिला शक्तीचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी CBS news मराठीशी बोलताना जयश्री सावंत यांनी सांगितले की दिपक आबा आमच्यासाठी देव आहे. तालुक्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी व अनेक अडचणींवर मात करण्यासाठी 100 हत्तीचे बळ हे आबांकडूनच मिळाले. गेल्या 2 वर्षांपासून दिपक आबा साळुंके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला शक्ती ही संस्था सुरू आहे. जगाच्या इतिहासात स्त्रीचा दुर्गम्य अशावाद परिस्थितीची झुंजण्याची अजोड बळाच्या जोरावर ती सर्वांना पुरून उरली. प्रत्येक क्षेत्रात महिला धाडसाने पुढे येत असताना महिला शक्तीच्या जोरावर सांगोल्यातील महिलांना एकत्र करून जोमाने सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी जयश्री सावंत ह्या सदैव तत्पर असतात, थेटपणे व्यक्त होतात. मग तो मंदिर दर्गातील प्रवेशाचा किंवा सामाजिक अधिकारांचा प्रश्न असो किंवा कौटुंबिक वाद, दारूबंदीसारखा धगधगता विषय असो, अशा अनेक सामाजिक प्रश्नांवर मात करीत हा खडतर प्रवास करीत आले आहेत. स्वतःने ज्या वेदना सोसल्या त्या दुसरं कोणी सोसू नये यासाठी पुन्हा तिला मूळ प्रवासात आणण्यासाठी हरवलेली गमावलेली आत्मसन्मान चाचपडण्याच्या दिशा सोडण्यासाठी अनेक महिलांना महिला शक्तीच्या सहवासात धीर मिळवून दिलाय. अन्यायाला कडेलोट झाल्यावर पेटून उठते ती स्त्रीच. स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव होऊन गगनभरारीची स्वप्न प्रत्यक्षात आणले तेही स्त्रीनेच, असा दुर्गम्य आशावाद व्यक्त केलाय जयश्री सावंत यांनी. तो आपल्यासमोर.
नमस्कार मॅडम, आपण आत्तापर्यंतच्या कार्यकाळामध्ये ज्या महिला शक्ती सक्षमीकरण करण्यासाठी जो काय प्रयत्न आपण या पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून केला त्याबद्दल थोडं काय बोलू इच्छिता?
हो सर, माझा प्रवास फार खडतर झाला. ज्यावेळेस माझे मिस्टर एक्सपायर झाले त्यावेळेस मला कळलं की किती स्ट्रगल एका महिलेला करावी लागते. ह्या माध्यमातून मी वाटचाल सुरू केली सर. ज्यावेळेस माझ्यावर अन्याय झाला त्यावेळेस म्हणतात ना, ज्यावेळेस स्वतःवर अन्याय होतो त्यावेळेस माणूस पेटून उठतो. त्याप्रमाणे मी अशा माझ्या जीवनात चिंगाऱ्या तयार झाल्या, त्या चिंगाऱ्या मी एका मुठीमध्ये धरल्या आणि त्या मुठीतल्या चिंगाऱ्या मी एका कागदावर फेकल्या आणि त्या ज्या चिंगाऱ्या माझ्या आहेत त्या महिला शक्ती नावा रूपानं आज मी जे 2 वर्षामध्ये काम करते ते महिला शक्ती शस्त्र आहे. जो अन्याय माणसावर होतो त्यावेळेस त्या माणसाला कळत असतं की त्याच्यावर झालेला अन्याय काय, माझ्यावर झालेला अन्याय हा माझ्यावर नसून कितीतरी महिला अशा असतील, मला वाटलं की त्यांच्यावर असे अन्याय होत असतील, म्हणून मी माझ्यावरच्या अन्यायापेक्षा इतरावरचे जे होणारे अन्याय आहेत त्यासाठी मी प्रयत्नशील राहिले आणि 2 वर्षामध्ये अतिशय स्ट्रगल करून हे 2 वर्षाचा वर्धापन दिन मी साजरा करते सर. पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून जे पोलिसांना ताणतणाव असतो, केसेस वगैरे असतात, तर बहुतांशी केसेस आम्ही आमच्या ऑफिसला सॉल्व्ह केलेले आहेत. म्हणजे पोलिसांना जे ट्रेस होतो त्या ट्रेस कमी करण्यासाठी आम्ही आमच्या माध्यमातून बरेचसे असे कुटुंब आहेत ते एकत्रित केलेत. विदाऊट पोलीस स्टेशनचं जे केस दाखल होतात त्याच्या न जाता पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः ते केस आमच्या माध्यमातून सॉल्व्ह करून आता हजारो कुटुंब आमचे सुखी आनंदात नांदत आहेत सर. आणि दिपक आबा साळुंखे पाटील आहे यांनी भरघोस दिलं, ते मला कधीही मला त्यांनी मानलं नाही की माझी स्वतःची मुलगी आहे. ह्या माध्यमातून दिपक आबा साळुंखे पाटलांनी मला वेळोवेळी सहकार्य केले. ज्यावेळेस अधिकाऱ्यांना आबा बोलायचे त्यावेळेस ते आबा म्हणायचे की मी जी मुलगी पाठवत नाही तर स्वतः आबा आहे, ह्या माध्यमातून तुम्ही कामं करा आणि ती माझी मुलगीच आहे. ह्या माध्यमातून आबाने माझी भरपूर कामं केलेत. त्यांचं पाठबळ असल्यामुळं मी इथंपर्यंत पोहोचू शकले खरं तर.
मग आता असं चाललंय की दिपक आबा विधानसभेला उभारणार आहेत, मग त्याबाबत तुम्हाला काय बोलावं वाटतं?
आता प्रत्येकाचं असं मत आहे सर की जनतेच्या मनातला आमदार कोण, पण गोरगरिबाच्या दुःखात सहभागी होणारा खरा माणूस कोण म्हणायचा झाला तर दिपक आबा साळुंखे पाटील. त्याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही सर. डन आहे.
धन्यवाद मॅडम.